बैलगाडी हितवर येणार होती तर मला बैलगाडीत बसून आणलं असं जमलं नसतं का?
थांब तात्या. रे
गुन्ह्याला एक काय आलं ते काय तुम्ही आवाज ऐकलं उभं राहता हे गोबड कुठं जायचं
इथं इथं जायचं
इकडं?
काय का पोरांनी काढलं का?
काय इथून बांधायचा
इथून बांधा इथून.
इथून इकडं
अर्धे.
लांबवर तिकडं का?
हा
लांबवर तिकडं.
हो ना हो ना.
आता लगेच चालू करणार आहे ते धरायला.
म्हणून त्यांना खत टाकायला लावायचं ना आपण.
खत पांगून द्या आमचं आम्ही खत टाकतात आणि तुम्ही हे करा.
जाय रे. जाय रे.
काय करलात तुम्ही तसं? त्या बघ पाय घालून तसं काम करलात तसं.
जाय रे.
त्या बघ काय बी करत जाऊ नका.
इकडं चालले ना पलीकडे. जाय रे.
म्हणजे जास्त जागा रोळवायचं होतं म्हणून तुम्हाला ते.
आय ते तिथूनच चालू करतो.
आता कुठं
तिथं टाकायचं
बारकाला उसाय म्हणलं म्हणून मी माझ्या शर्ट आणलं. लय गरम होतं या.
बारकाच आहे की का लय मोठा आहे म्हणून
अहो सांगायला हो तुम्हाला मी बारका हाय, मला माहिती आहे बारका आहे म्हणून. आता सपा सपा हे किती वट आहेत? दोन तीन आहेत का?
पण मोठा आहे की.
सपा सपा हे घ्या रे टाकून खाली प्रीतम.
थांब ना थांब ना जरा.
हे
ए जोत काढ देऊ गाडी उरा झाल्या तिथे बैल
कोणतं जोत काढायचे?
बरं
जाईन वर. हे फिरताना ते जोत काढ बैल. हे हे हे
हे इथं जोत असतंय, त्याला जोत बी काय आहे ते ओळखू यायना गेलं या.
म्हणजे
माहित नसल्यावर काय करीत.
आणि ते म्हणतो बाय मला माऊ बैल बैलगाडी करून दे रे मला. ह्याला बैलगाडी करून दे, जोत दे जोत घे जोत घे म्हणत होत. बैल जातात घरी कारखान्यावर हे तिथं जोत म्हणजे कुठे जोत कुठे जोत? काढ बाबा पोते आणि इकडे दे.
हा पुढून वाडा पुढून वाडा पोत पट पट पट. इथं टाकू इथं आहे.
इथं इथं तितक्या लांब कायला पोते न्यायचे तिथं जाता.
आहे इथं पातळ आहे की ओला आहे ना ओला
अहो तिथं तिथं टाका की तुम्ही एक लांब इथंच काम माणसाचं.
ना ते धर ना दोन तीन चार अर्धा टाकायचा
किती पोते आणले तर? चार पोते आणले.
साडेतीन आहे सगळं. हे टाक उसावर
हे इथून आहे, हे इथून लय लांब नाही.
राणी या इथून इथं
नाही ते त्या बांधापासून या बांधापासून
हे काय बांधापासून हे बांधापासून काय लांब त्या लिंबापासून रे काय?
काय इथून
हा काय आवा अलीकडे बांधाय की देवा बन ते आब्यापासून
पार त्या आंब्यापासून. अरे अलीकडे दिसत नाही ती खाली आपण लागण केलेली माहित नाही तुला?
ते बी आहे खालचं बी आहे.
नाही ना.
धर. थांब हा, थांब. फेकायचं तिकडे वरी. उचल. ए. चल, फिरव रे. चल नाही जमत. धर. थांब राव.
त्याला भेव वाटायला लागलंय. बरं हे साहित्य सगळं संग असलं म्हणजे खत हे घेऊन येता येतं या, हाय का?
हम्म. हा, खा. ए.
अरे
चालेल, अवघड आहे ना.
हो.
आता तर फोडून काढलंय.
बघा ना, तिथं पाणी नाही, काय नाही.
खोरं आणलंय का? खोरं खत कालवाय
बघ रे बघ ना.
काय करायचं?
इथं आहे का? इथं रे कोट्यामध्ये
गाडा असेल तात्याचं असेल ना, तात्याचं असेल.
बघा, खोरं असलं तर मग हे करायला, खत कालवायला.
थांब दोन मिनिटं थांब, तू नको बोलू.
मी नाही माहित.
निघत का नाही?
शेतकरी माणूस किती मोठा सावकार असला का नाही तरी बी ते दगड बांधावर उचलून टाकी तीनच. <laughs>
अरे हे निसताना ना
नेक्स्ट ना गळून गेला
काय ते पती बी नाही आणली. ह्याच्यातच टाइम जायचं काम आहे. काय झालं रे?
त्याला बी निघा नाही का? निघलं एक.
निघलंय पण ते जाम ओढून गेल्यामुळे कसं झालं ना ते एका ते फासा बसत काय झालं
हम्म
आली.
इकडून नाही बाबा, इथं कवर एक एक काढू. इकडून नाही ना, मी इकडून तिथं कुठं राहिलो खोलीत.
हे तसं खोलीत असतात ना. तर थांब बाबा, थांब. लय शेतीचं बाबा. ए थांब थांब थांब, हलू नको.
अहो तिकडून नाही, इकडून.
इथूनच आहे वाटतं बहुतेक. इथूनच आहे.
जमलं बाबा.
माया लावून ते जमत नाही बाबा. हं. कोणतं टाकायचं? थांब, हे टाकायचं.
बघा ना, ते तिन्ही बी आता.
सर
ते बी सोडा.
ते अर्ध.
डायरेक्ट गोटे भरताना काढून भर. ठीक आहे, भरायचं काय गरज आहे? काय करायचं? तेवढी वटी आहे का? तेवढी जास्त काढवायची भरायची. टाकी रे.
काय पाणी?
हे लय साखरेवर दिसतंय ना.
चहा करायचा का चहा? हो,
हा
हे आता साखरे आणि
चहा करायला साखर पोती आणायची
म्या चहा चहा सोडून दिला, म्या
हे अर्ध, हे अर्ध आहे ना. ते अर्ध.
नाही नाही, हे अर्ध आहे.
यार. उचल त्याला.
म्या चहा सोडून दिला. हे काय आहे? कुणी मुगाची डाळ आणायला लागलाय तर कुणी हरभऱ्याची डाळ आणायला. हे काय हे तर मुगच आहे ते सगळे.
अर्ध टाका ते अर्ध.
अर्ध.
आणि हे काय लेंड्या आणल्यात का काय?
धर रे, माया पुन्हा पायात चिबुलच होईल सगळा.
<laughs> हाय
अर्ध करा बरोबर.
लेंड्या आणल्यात या शेळीच्या
लय चटकन नाही बाबा.
अरे बाबा, सगळं खातच खात.
अण्णा. ह्याच्यापेक्षा शेणखत टाका ना. शेण शेणखताने लय ऊस येतोय माहिती का?
अर्ध टाकते अर्ध.
टाका अजून अर्ध झालं ना, टाक.
लय नको
<laughs>
बस का? बाजूला बाजूला राहू दे.
हो.
हा ना
झालं की अर्ध.
ते पिशव्या घे बरं इकडं.
पिशवी आणला तिथले आणलं का?
हो, हे तुमच्या पशीच्या वाट्याला दोन चार गुटले,
हो.
तीन तर आणले, चार इकडे होता, सात तर होत्या.
हो.
बुडातून का लिहून त्याला
ठीक आहे, तिकडे बघ.
इथं असणार आहे बरं का.
नाही ना थोडं.
डायरेक्ट आऊत चालू करणार आहे तुम्ही? तुमचं काम लवकर झाल्यावर मला नेता का तळ्याकडे?
हो हो
दोन मिनिटात जाऊन तळ्याकून येऊ.
नाही काम होत नाही दिवस नाही.
होतंय
सगळं मिक्स झालं.
आता उद्या काही बी काम सांग.
होतंय मला. हा उद्या बी तिकडे जाणार आहे तुम्ही. उद्या काही बी काम सांग म्हणतात तिकडे जाणार आहे तुम्ही.
काय पांढरा मुसळ ह्याच्यात, मुसळ
हा
कॅन्सल झालं,
सगळ्या ह्याच्यात
काय झालं?
कॅन्सल झालं.
कवा?
पाणी आले तुमचे.
मुसळ
ओम का ओमचे.
पांढरं मध्ये घे ना, मध्ये घे ना पांढरं, ते पांढरं इकडे घे.
हा वरी वरी.